आमदार बांगर यांना तिकीट देऊन महापाप केलं, बांगर आणि हेमंत पाटील यांना.
मला वाटते की सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना घडवलेली होती ती शिवसेना उद्धवजीच्या हातात देऊन मला वाटते की महापाप केलंय. संपूर्ण शिवसेना संपवण्याचं काम मला वाटते की उद्धवजी आपण आजूबाजूचे जे चेलेचपाटे आपले आहेत त्यांना केलंय. मला वाटतंय आज शिवसेनाचं नाव जर घेतलं तर महाराष्ट्रात नाही, हिंदुस्थानामध्ये नाही, संपूर्ण जगामध्ये दबदबा होता. राष्ट्रीय लेवलचे नेते तुम्हाला सांगतो की मातोश्रीवर येण्यासाठी रांग लागत होती, वेटिंग 2-2 दिवस वेटिंग राहायची, 8-8 दिवसाची तारीख भेटायची. आजची परिस्थिती अशी आहे, काल आपले माजी सहकार मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी स्वतः तुमच्या समोरच त्या ठिकाणी आपला घरचा आहेरच आपल्याला दिलाय. त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही आम्हाला वेळ देत ना, तुम्ही आम्हाला टाइम देत ना, या आजूबाजूच्या लोकांचं तुम्ही ऐकता. आणि मला वाटते की हे संजय राऊत जे आहे ना, हे संजय राऊत शरद पवारचं पाळलेलं पिल्लू आहे. बाकी दुसरा अर्थ तुम्ही काय काढायचा तर काढू शकता, पण सगळा सत्यानाश जर कोणी केला असेल शिवसेनेचा, उद्धवजी आजही तुम्हाला सांगतो या संजय राऊतला तुम्ही बाजूला करा. अहो याची लायकी आहे का हो? ज्या प्रभागामध्ये हा संजय राऊत राहतो त्या प्रभागामध्ये संजय राऊतनं तुम्हाला सांगतो नगरपालिकाचं त्या ठिकाणी तुम्ही तिकीट द्या, ते निवडून येतो का? अहो आमच्या मतावर हा निवडून आला आणि हा आम्हाला बोलतोय का? याची लायकी काय?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.